बघा, आपल्याला सकाळी नाश्त्याला आप्पे करायचे, झटपट आणि एकदम चविष्ट आप्पे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. बघा, आपल्याला सकाळी नाश्त्याला आप्पे करायचे, झटपट आणि एकदम चविष्ट आप्पे. आपण वाटण घेतलेला आहे, टमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि गाजर. असे मस्त आप्पे करायचे आहे आपल्याला. सगळे पदार्थ मिळून ह्या सगळ्या भाज्या आपल्याला खाण्यात येणार आहे. या तशा काय आपल्याला खाण्यात येत नाही, म्हणून आपण आपल्याला असे चटपट आप्पे करणार आहे या भाज्या घालून.
मी इथं मिरच्या घेतलेल्या आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि आता मी हे चटणीसाठी वाटण वाटून घेत आहे.
बघा, आपल्याला आप्पे करायचे आहे. मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता अर्धी वाटी दही घेते. कांदा टाकते, वाटाणा टाकते, आणि बघा अर्धी वाटी पाणी टाकते. आपल्याला अजून पाणी लागतंय, मी बरोबर अर्धी वाटी पाणी टाकते. थोडा सोडा टाकून घेऊ आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकू, म्हणजे सोडा सगळीकडे मिक्स होऊन जाईल. आपलं आप्याचं बॅटर तयार आहे. आपला थोड्या वेळात आपण झाकून ठेवू याला. थोड्या वेळ आपण आपल्याला याच्या फोडणीसाठी थोडीशी मोहरी टाकून घेऊ आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ आणि लाल मिरची टाकून घेऊ आणि हे तडका तडका देऊन घेतलेला आहे. बघा, आपली चटणी छान झालेली आहे. कांदा टाकते, वाटाणा टाकते, गाजर टाकते, आणि वरून कोथिंबीर टाकते.
थोडंसं तेल टाकून घेते मी. आपल्याला आप्पे तयार करायचे आहे. मोहरी टाकून घेते मी. मोहरी टाकल्यानंतर छान आप्पे मस्त वाटतात. आता त्याच्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेऊ. खूपच छान होणार आहे. आपले आप्पे छान होते. बघा आपले आप्पे कसे तयार झालेले आहे. आता मी सगळे काढून घेते. बघा आपले आप्पे किती छान तयार झालेले आहे. मी 2 वेळा आप्पे केलेले आहे. खूपच छान आप्पे झालेले आहे. आणि बघा आपली चटणी पण एकदम मस्त चटणी पण झालेली आहे. बघा हे आप्पे. तर आपण झटपट आप्पे करू आणि एकदम पौष्टिक आणि सगळ्या भाज्या पण घालू शकतो त्याच्यामध्ये आणि एकदम झटपट होणारे आप्पे. इडली आता नकोच आहे, आप्पेच खूप छान आहे. मी आता हे दुसऱ्यांदा आप्पे केलेले आहे. खूपच छान आप्पे झालेले आहे. आपले आप्पे किती छान तयार झालेले आहे. मी 2 वेळा आप्पे केलेले आहे. खूपच छान आप्पे झालेले आहे. आणि बघा आपली चटणी पण एकदम मस्त चटणी पण झालेली आहे. बघा हे आप्पे. तुम्हाला ही आप्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.